महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 बातम्या पाहण्यासाठी न्यूज G9 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हाक तुमची साथ आमची, 36 जिल्हे 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
औरंगाबाद महापालिकेने माझी वसुंधरा उपक्रमाअंतर्गत खाम नदी स्वच्छ करण्याचा विडा उचलला आहे. त्यानुसार आठवड्याच्या दर शनिवारी महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी व शहरातील काही सामाजिक संघटना व फाउंडेशनच्या माध्यमातून महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांची मदत घेऊन दर शनिवारी खाम नदीच्या स्वच्छतेच्या कामांची पाहणी करतात. पाहुयात खाम नदीच्या कामांचा ग्राफिक्सच्या माध्यमातून घेतलेला स्पेशल रिपोर्ट्स.
माझी खाम स्वच्छ खाम या नाऱ्याला घेऊन, या विड्याला घेऊन कॉर्पोरेशनने जो विडा उचललेला आहे स्वच्छता अभियानाचा आणि औरंगाबाद शहरामध्ये कॉर्पोरेशनने जो विडा उचलला याच्यामध्ये जे औरंगाबाद शहरातील काही संस्था ज्या आहे त्या संस्था याच्यामध्ये सहभागी होऊन स्वच्छते जी खाम नदी आहे त्याला स्वच्छता करण्यासाठी ते आपल्यासोबत आहे. काही अधिकारी आपल्यासोबत आहे या ठिकाणी. सर गुड मॉर्निंग, आपलं काय नाव सर?
गुड मॉर्निंग सर, माझं नाव Atul Joshi, Ecosattva environmental solutions private limited HR manager.
Sir, कशा पद्धतीनं आज तुम्ही स्वच्छता वगैरे या ठिकाणी तुम्ही कॉर्पोरेशनसोबत मिळून करताय सर?
सर, हा आजचा चौथा शनिवार आहे ज्या दिवशी शहरातील विविध फाउंडेशननी एकत्र येऊन खाम नदीच्या स्वच्छतेसाठी आणि खाम नदीच्या पुनरुज्जीवनासाठी काम करत आहेत. आज या ठिकाणी आमचे इकोसत्व फाउंडेशन आहे, त्याच्यानंतर लाईफ केअर फाउंडेशन आहे, त्याच्यानंतर we for environment आहे, आम्ही सर्व आणि प्रयास यूथ फाउंडेशन तसेच वेरॉक फाउंडेशनतर्फे याला मदत मिळते. तर आम्ही सर्व फाउंडेशन्स मिळून महानगरपालिकेला एक सपोर्ट करत आहोत, कारण की खाम नदीचं कुठलाही खाम नदीचं पुनरुज्जीवन असो किंवा कुठलीही एन्व्हायरमेंटल ॲक्टिव्हिटी असो, ही नागरी सहभागातूनच पूर्णपणे साध्य होणार आहे. महानगरपालिकेचे प्रयत्न मोठ्या प्रमाणावर चालू असतात, परंतु त्याच्यामध्ये नागरिकांचा जोपर्यंत सहभाग होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारच्या प्रयत्नांना यश येऊ शकत नाही.
माझं शहर स्वच्छ शहर, सरांचं असं म्हणणं आहे की औरंगाबाद शहरातल्या प्रत्येक नागरिकाचं एक अर्ध कर्तव्य आहे की आपण जे खाम नदीला स्वच्छ करण्यामध्ये सहभागी राहा. आपल्यासोबत अजून काही अधिकारी आहे. सर, आपलं काय नाव?
जय शिंदे, मी लाईफ केअर ॲनिमल वेलफेअर असोसिएशनचा सचिव आहे व आज आमचा चौथा आठवडा आहे इथं. स्वच्छ खाम माझी खाम स्वच्छ खाम हा आमचा नारा आहे आणि ती स्वच्छ आम्ही पूर्णपणे सगळ्या नागरिकांच्या सपोर्टनी व सगळ्या संस्थेच्या सपोर्टनी हा विडा उचललेला आहे.
सर, दर शनिवारी आयुक्त किंवा जे मनपाचे अधिकारी आहेत तुमच्या कोणी कोणी सोबत राहतं का या ठिकाणी?
हो सर, राहता, स्वतः पांडे सर राहता आणि त्यांच्यासोबतची पूर्ण जी टीम असते मनपाची ती सर्व टीम आमच्यासोबत राहते.
धन्यवाद सर.
बघितलं जात आपण की या ठिकाणी खाम नदीला स्वच्छ करण्यासाठी जेवढेही सामाजिक फाउंडेशन आहे, हे फाउंडेशन कशा पद्धतीनं या ठिकाणी श्रमदान करत आहेत. मला औरंगाबाद शहरातल्या सर्व नागरिकांना असं आव्हान आहे की युथलाही असं आव्हान आहे की आपलं शहर हे स्वच्छ शहर, आपली नदी खाम नदी ही स्वच्छ करण्यासाठी आपणही दर शनिवारी सकाळी यावेळेस येऊन या ठिकाणी श्रमदान द्यावे. G9 news, Aurangabad.
News G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी Dev Rajale, Aurangabad.